आपण एकांकिका बघतो, नाटकं बघतो, ज्याची खूप महिने रिहर्सल असते.
हं. हं.
त्याच्यानंतर आपण टीव्ही सीरियल्स किंवा फिल्म्स बघतो.
नक्की.
त्यांचं शूटिंग होताना खूप सारे कट्स असतात.
हं.
एक डायलॉग बोलला, दोन डायलॉग बोलले, खूप जणांचे फंबल्स होतात. पण आपण ज्यावेळी नाटक बघतो एवढे तास, त्यात कोणाचं एक असं होत नाही की वाक्य विसरलंय किंवा खूप रिहर्सल केली, असं न करता एवढ्या सहजपणे कसं काय ती कला सादर केली जाते?
हेच या दशावतार कलेचं एक मोठं वैशिष्ट्य आहे.
बरोबर.
आणि तुम्ही आता ज्या तीन गोष्टी सांगितल्यात, की एक नाटक, एकांकिका म्हणजे व्यावसायिक रंगभूमी, त्यानंतर अ, चित्रपटसृष्टी, सीरियल्स म्हणा, मग त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्या आणि हे आमचं Dashavtar Natak.
हं. हं. बरोबर. बरोबर. हं. हं.
तिन्ही गोष्टींमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
बरोबर.
पहिल्या ज्या दोन गोष्टी आहेत, चित्रपट आणि अ, व्यावसायिक रंगभूमी, यामध्ये कलाकार अ, स्क्रिप्ट हातात घेऊन ती स्क्रिप्ट पाठ करून अ, तासनतास रिहर्सल करून, दिवसेंदिवस रिहर्सल करून त्या गोष्टी सगळ्या ऑन स्टेज सादर कराव्या लागतात.
हं. हं. बरोबर. हो.
पण दशावतार कला ही एकमेव कला आहे, की अ, एखादा नाट्यप्रयोग जर तुम्हाला करायचा आहे, तर ती नाट तो नाट्यप्रयोग कुठल्या कथेवर आधारित आहे.
हं.
एक नाट्यप्रयोगाच्या अगोदर एक दहा मिनिटं सगळेजण बसतात. एक अ, बैठक होते त्यांची. अ, प्रत्येकाने काय-काय भूमिका साकारायची आहे ते प्रत्येकाला वाटून दिलं जातं.
हं.
कथा काय आहे, प्रसंग काय आहे, हा फक्त सांगितला जातो आणि तो कलाकार ऑन स्टेज त्या प्रसंगाला अनुसरून आपले डायलॉग बोलत असतो.
हं. हं, हं. हं.
ती डायलॉग डिलिव्हरी होत असते.
हं.
बरं, अ, कुठे मी थांबायचं आहे, कुठे तू सुरू करायचं आहे किंवा तू कुठे थांबायचं आहे आणि मी कुठे सुरू करायचं आहे, हे क- माहीतच नसतं कुठल्या कलाकाराला.
बरोबर. अच्छा.
फक्त तुम्ही ते बेअरिंग पकडून एकमेकांच्या अ, संवादावरती तुम्हाला रिएक्ट व्हायचं असतं आणि डायलॉग डिलिव्हरी ती करायची असते.
हं, हं. हं, हं, हं.
मी व्यावसायिक नाटकामध्ये पण काम केलं एक वर्ष.
अच्छा.
त्या गोष्टीचा पण मला बऱ्यापैकी अनुभव आहे. आम्ही किती तासनतास रिहर्सल केला, दिवसेंदिवस रिहर्सल केल्या.
हां. हो.
ठराविक जागा म्हणा, ठराविक मूव्हमेंट म्हणा, करण्यासाठी किती आम्हाला मेहनत करावी लागते ते सुद्धा बघितलंय. आत्ताच एक नव्यानं प्रदर्शित झालेला दशावतार सिनेमा, दशावतार चित्रपट जो माझ्या लोककलेवर आधारित आहे.
हं, हं. बरोबर.
त्या दशावतार चित्रपटामध्ये सुद्धा मी भूमिका केली आहे.
अरे वाह!
मी त्याच्यामध्ये काम केलंय. त्याच्यामुळे तो चित्रपट अ, शूट करताना पण किती वेळा कट करावे लागले सीन किंवा किती वेळा वेगवेगळ्या अँगलने, म्हणजे एकच सीन तुम्हाला किती वेगवेगळ्या अँगलने शूट करावा लागतो, किती वेळा कटिंग, पेस्टिंग काय जे म्हणजे ती प्रक्रिया असते, ती खूप अवघड असते.
हं. हं.
आणि दशावतार कला म्हटल्यानंतर त्यावेळेत ऑन टाईम तुम्हाला अ, काय असेल ते तुम्हाला डायरेक्ट सादर करायचं असतं.